श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वामी माझे सोबती 1990 या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. या चॅनलवर स्वामी महाराजांनी व गुरुमाऊलींनी आपल्या भक्तांना दिलेले अनुभव आपण बघत असतो. स्वामी भक्तांनो, आजारपण, कर्ज, संकट, अडचणी, पितृदोष अशा सर्व प्रकारच्या समस्या जवळजवळ सर्व लोकांच्या आयुष्यात आता आहे. या समस्या तुम्हाला दूर करायच्या आहे का? तर यासाठी एक छान उपाय आहे. 30 एप्रिल 2024 ते 6 मे 2024 स्वामी पुण्यतिथीनिमित्त अखंड नाम जपयज्ञ प्रहार सप्ताह व पारायण सोहळा आपल्या श्री स्वामी समर्थ केंद्रामध्ये होणार आहे. आता एक लक्षात घ्या, हे जे पारायण होणार आहे हे केंद्रात होणार आहे, बरोबर? समजा 100 सेवेकरी जर पारायणाला बसले तर तुम्हाला 100 पारायण केल्याचं पुण्य भेटणार आहे. आपण घरीसुद्धा 7 दिवसाचं पारायण करतो, तेच हे पारायण केंद्रात पण होणार आहे. पण एक लक्षात घ्या, जे पारायण केंद्रात होणार आहे ते गुरूंसमोर होणार आहे. त्या पारायणाला 1000 पट जास्त फळ आहे. त्यामुळे तुम्ही ज्या गोष्टीसाठी संकल्प करून हे पारायण करणार आहे ना, ती गोष्ट 7 दिवसात पूर्ण होईल. म्हणजे तुम्ही संकटातून बाहेर पडाल, आजारपण असेल तर त्यावर उपाय मिळेल, कोणते संकट, कर्ज यातून तुम्हाला बाहेर पडायचा मार्ग मिळेल. त्यामुळे या पारायणामध्ये तुम्ही सहभाग घ्या. आता यात अजून एक महत्त्वाची गोष्ट अशी की या पारायणानंतर तुम्हाला बाकीच्या अजून पण सेवा आहे, म्हणजे समजा स्वामी चरित्र आहे, परत त्याच्यानंतर हवन आहे, गणेश याग आहे, स्वामी याग आहे, चंडी याग आहे, गीता याग आहे, रुद्र याग आहे, मल्हार याग, या सर्व सेवासुद्धा तुम्हाला या 7 दिवसाच्या काळामध्ये घेता येतील. आणि याच सप्ताहाच्या काळात प्रहर सेवा असेल, म्हणजे महिला सेवेकरांसाठी सकाळी 8 ते रात्री 8 आणि पुरुष सेवेकरांसाठी रात्री 8 ते सकाळी 8. पण यामध्ये पण एक खूप छान गोष्ट आहे, जे पुरुष सेवेकरी रात्री 12 ते 4 या वेळेत प्रहर सेवा करतील, स्वामी समर्थ महाराज इन्स्टंट ताबडतोब त्यांच्या सर्व समस्या दूर करतात. त्यामध्ये चित्रगुप्ताच्या नोंदीची सुद्धा गरज पडत नाही. त्यामुळे तुम्ही अशा उच्च कोटीच्या सेवेत भाग घ्या. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.